मंडळी, गेल्या तीन चार दिवसांपासून manoj jarange patil आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यात जो वादाचा कलगीतुरा रंगला होता त्याचा नवीन अंक आज पाहायला मिळाला. त्याचं झालं असं की विधानसभेत devendra fadnaviसांनी जरांगेंच्या आक्षेपार्ह शब्दांचा उल्लेख करत परखड टीका केली. तसंच भाजप नेते आशिष शेलार यांनी एवढे पैसे कुठून आले, मनोज जरांगे हे शरद पवार यांच्या संपर्कात होते, आमदार राजेश टोपे यांच्या कारखान्यावर बैठका झाल्या, जरांगे पाटलांच्या आंदोलनामागं नेमकं कोण आहे, त्यांच्या स्वागताला आणलेल्या जेसीबींना, त्यांच्या सभांना पैसे कोण पुरवतंय याची एस I T चौकशी करण्याची ही मागणी केली. दरम्यान याआधी वेगवेगळ्या व्यक्तींकडून जरांगे पाटलांवर केले जाणारे आरोप, त्यातून त्यांची इमेज डॅमेज करण्याचा झालेला प्रयत्न आणि आता हे एस I T चौकशीचं प्रकरण यामुळे जरांगे पाटील एका मोठ्या बदनामीच्या षडयंत्राला बळी पडलेत का? त्यांना चेकमेट देऊन जरांगेंची गेम करण्याचा प्रयत्न केला जातोय का? महायुती आणि महाविकास आघाडीतील कोणतेच नेते जरांगे पाटलांची थेटपणे बाजू का घेत नाहीत? आता यापुढे जरांगे पाटील राजकारणात दिसू शकतात का, की मग शिंदे फडणवीसांनी जरांगेंचा करेक्ट कार्यक्रम केलाय? सगळंच इन डिटेलमध्ये पाहूयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर मंडळी, जरांगे पाटलांना चेकमेट देण्यात त्यांचे विरोधक यशस्वी झालेत का अशी शंका उपस्थित होण्याचं पहिलं कारण म्हणजे त्यांच्या आंदोलनाची होऊ घातलेली एस I T चौकशी. आज अधिवेशनादरम्यान विधानसभेत devendra fadnavis आणि आशिष शेलार यांनी ती मागणी लावून धरली आणि विधानसभा अध्यक्षांनी ती मागणी मान्य सुद्धा केली. त्यावेळेस बोलताना फडणवीस यांनी जरांगे पाटलांच्या आक्षेपार्ह विधानांचा जाणीवपूर्वक उल्लेख केला. आई बहिणींवरून बोलणं योग्य आहे का हा विषय त्यांनी पटलावर मांडला. त्याबद्दल जरांगे पाटलांना विचारलं असता ते म्हणाले, अनावधाने माझ्याकडून ते शब्द गेले असतील, कारण माझ्या पोटात सतरा अठरा दिवस अन्न नव्हतं. उपोषणावेळी चिडचिड असते. माता माऊली माय बहिणींना मी मानतो. आई बहिणींवरून माझ्याकडून ते शब्द गेले असतील तर ते शब्द मी मागे घेतो आणि दिलगिरी व्यक्त करतो, अशी प्रतिक्रिया जरांगे पाटील यांनी दिली. पुढे बोलताना ते म्हणाले, सगळे सोयरीची अंमलबजावणी घेतल्याशिवाय मी मागे हटू शकत नाही. त्यांना ज्या काही चौकशा करायच्या आहेत त्या करू द्या, यंत्रणा त्यांच्या आहेत, त्यांना पाहिजे तशा त्यांनी चालवू द्या. मराठा समाजासाठी आयुष्यभर जेलमध्ये सडायला तयार आहे, लढायलाही तयार आहे. मी ओबीसीतून आरक्षण आणि सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी घेतल्याशिवाय एक इंचही हटूच शकत नाही. आता माझी प्रकृती एकदम व्यवस्थित आहे. नेटवर्क बंद करणं, लोकांमध्ये वातावरण पसरवून देणं, काहीतरी घडलं पाहिजे ही फडणवीस साहेबांची किमया होती, पण मी असं काही घडू देत नाही. राज्य विस्कळीत आणि राज्यात अशांतता होऊ देणार नाही. त्यांचा डाव हाणून पाडणार, कायमस्वरूपी सगळे सोयरीची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार, असा इशारा जरांगे पाटील यांनी दिलाय.
पण कधी काही ज्या जरांगे पाटलांच्या एका शब्दावर मुख्यमंत्र्यांना मुंबई सोडून अंतरवाली सराटीमध्ये यावं लागलं होतं, त्या जरांगे पाटलांना नामोहरण करण्याचा डाव सुरू आहे असं जरांगे समर्थक म्हणतायत. तसंच एस I T चौकशीचा डाव टाकून सरकारकडून जरांगे व त्यांच्या साथीदारांना स्टेप डाऊन करण्याचा प्रयत्न केला जातोय असाही त्यांचा आरोप आहे. दुसरं कारण म्हणजे मागच्या काही दिवसात जरांगे पाटलांवर सातत्यानं होणाऱ्या आरोपांमुळे त्यांच्या सिंपतीला बसलेला फटका. जरांगे पाटलांचे जुने सहकारी बारसकर, संगीता वानखेडे आणि बाबुराव वाळेकर यांनी जरांगे पाटलांवर त्यांच्या हेतूंवर संशय निर्माण करून व्यक्तिगत हल्ले केल्यामुळं जरांगेंची इमेज डॅमेज करण्यात त्यांच्या विरोधकांना यश आले असं बोललं जातंय. हा आता त्या आरोपकर्त्यांमागं सरकारचाच हात आहे असाही आरोप अनेक मराठा आंदोलकांचा आहे. आज सकाळी जरांगे पाटलांच्या वकिलांनी पत्रकार परिषद घेऊन त्या आरोपकर्त्यांपैकी एक जण नितेश राणेचे कार्यकर्ते असल्याचा आरोप केलाय आणि त्या प्रकरणाची चौकशी व्हावी असंही सांगितलंय. जरी सरकार आणि त्यांच्या नेत्यांकडून मराठा आंदोलकांचे सगळे आरोप फेटाळून लावण्यात आले असले तरी एक सर्वसामान्य मराठा आंदोलक म्हणून जरांगे पाटलांच्या लोकप्रियतेला, सिंपत्तीला ब्रेक देण्यात फडणवीसांना यश आल्याचं म्हटलं जातंय. पण यावर आता जरांगे पाटील कशी मात करणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. जरांगे पाटील सरकारकडून चेकमेट झालेत असं म्हटलं जाण्याचं तिसरं कारण म्हणजे मराठा समाजात पडलेली फूट. मागच्या ऑगस्ट महिन्यात आंतरवाली सराटीमध्ये जे आंदोलन सुरू झालं तेव्हापासून जरांगे पाटील हेच मराठा आंदोलनाचा मुख्य चेहरा झाले होते. त्यांनी मोठ्या संख्येनं मराठा समाज एकत्र केला होता. त्यानंतर जवळपास तीन वेळा त्यांनी उपोषणाच्या माध्यमातून सरकारला गुडघ्यावर आणण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी कोणत्याही राजकीय पक्षाची त्यांच्या आंदोलनामध्ये इन्व्हॉल्वमेंट नसल्यामुळं जरांगे पाटलांना समाजाच्या सर्वच स्तरातून सपोर्ट भेटला. पण आता मुंबई आंदोलनानंतर परिस्थिती बिघडली. गुलाल उधळूनही सरकारनं दिलेल्या नोटिफिकेशनची सांगितल्याप्रमाणे अंमलबजावणी केली नाही, त्यामुळं जरांगे पाटलांना पुन्हा एकदा आंदोलन करावं लागलं. मात्र जरांगे पाटील कुणाच्या तरी सांगण्यावरून पुन्हा आंदोलन करतायत असा जरांगे पाटलांच्या हेतूवर त्यांच्याच सहकाऱ्यांकडून संशय व्यक्त करण्यात आला. शरद पवार यांचंही नाव त्यांच्यासोबत जोडण्यात आलं. जरांगे मराठा समाजाची फसवणूक करतायत असेही आरोप काही जणांकडून झाले. पण जरांगेंनी मात्र सगळे आरोप फेटाळले. पण जरांगे समर्थकांच्या म्हणण्यानुसार जे सरकारला अपेक्षित होतं तेच झालं. मराठा समाजात फूट पडली. आज देवेंद्र फडणवीसांच्या बालेकिल्ल्यात म्हणजेच नागपुरात तर मराठा समाजाकडून जरांगे पाटलांच्या विरोधात मोर्चाही काढण्यात आला. त्यानंतर चौथं कारण आहे जरांगेंभोवती आवळलेला राजकीय ट्रॅप आणि त्यात त्यांची झालेली कोंडी. मंडळी, आरक्षणाच्या मागणीसाठी सुरू झालेल्या मराठा आंदोलनाचा मुद्दा पुढे मराठा विरुद्ध ओबीसी असा पेटल्यानंतर महायुती असो वा महाविकास आघाडी, दोन्हीकडच्या नेत्यांनी राज्यातलं मराठा आणि ओबीसी सेंट्रिक राजकारण लक्षात घेऊन थेट जरांगेंच्या समर्थनात बोलणं टाळलं.
तर महायुतीच्या सरकारनं ओबीसींना न दुखावता मराठा आरक्षणाच्या मूळ मागणीला फाटा देत दहा टक्के आरक्षणाचं विधेयक मंजूर केलं. विरोधकांनीही त्या विधेयकाला सभागृहात संमती दर्शवली. जरांगे पाटलांच्या म्हणण्यानुसार सरकारनं मराठा समाजाच्या तोंडाला पानं पुसली, पण ओबीसी आणि मराठा रोष दोन्ही बाजूंना परवडणार नाही हे सत्ताधारी आणि विरोधक दोघांनाही माहिती आहे. म्हणूनच आजच्या विशेष अधिवेशनात सुद्धा कुणीही जरांगेंच्या मूळ मागणीबद्दल बोललं नाही. सगळ्यांनी त्यांच्या आंदोलनाच्या हेतूवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. त्यात जरांगे पाटलांची भूमिका दोन्हीकडच्या नेत्यांना पॉलिटिकली इनकरेक्ट ठरत असल्यानं जरांगे पाटलांची अवस्था मात्र आता इकडे आड तिकडे विहीर अशी झाली आहे. पण लक्षात घेण्यासारखा मुद्दा म्हणजे जरांगे पाटलांनी कालच्या शिवीगाळीवरून दिलगिरी व्यक्त केली असली तरी फडणवीसांविरोधात त्यांचा जो टेक आहे तो अजिबात बदललेला नाही. ते म्हणालेत, माझ्या विरोधात एस आय टीची चौकशी लावण्यात आली, मी गरीब मराठ्यांचं काम करत आहे, devendra fadnavis हे सत्तेचा वापर करत आहेत, त्यांना काय करायचं ते करू द्या, कारण माझा कुठेही दोष नाही. मी मागेच मराठा समाजाला सांगितलं की फडणवीसांसाठी मी एक काटा आहे, सरकार आणण्यासाठी मला त्यांना गुंतवायचं आहे, मी कुठेही जायला तयार आहे. अरे तुम्ही कोणतीही चौकशी करा, मी कोणत्याही चौकशीला सामोरं जायला तयार आहे. मी भेकड असतो तरी गप्प बसलो असतो, मी कुठेच गुंतू शकत नाही, मला कोणाचाही पाठिंबा नाही, मला कोणीही पैसे दिलेले नाहीत, मला कोणीही फोन केलेला नाही. तुम्ही एस आय टी चौकशी करणार असाल तर तुमचेच मला आलेले फोन बाहेर येतील. त्यांनी मला अनेक वेळा कॉल केलेले आहेत, मग मी पण ते कॉल बाहेर काढतो, होऊन जाऊ द्या, मग कर नाही त्याला डर कशाला पाहिजे. माझ्यासाठी जात हे दैवत आहे, मला तुम्ही आता बोलावलं तरी मी सलाईन हातात घेऊन चौकशीसाठी येईल, अशी भूमिका जरांगेंनी घेतली आहे. जरांगे पुढे म्हणाले, मला माहिती आहे मी निर्दोष आहे, माझ्या विरोधात काहीच सापडू शकत नाही, मला कोणत्याही नेत्याचा पाठिंबा नाही, माझ्या स्वागतासाठी मराठा समाजाने जेसीबी लावलेले आहेत. मराठा समाज एवढा कमजोर आहे का? एस आय टी चौकशी करणार असाल तर सर्व चौकशी करा, पोलिसांचीही चौकशी केली पाहिजे, अगोदर हल्ला कोणी केला हेही तपासा, हल्ल्याचा आदेश देणाऱ्या मंत्र्यांचीही चौकशी करा. गिरीश महाजन यांनी कॉल केला होता, ती रेकॉर्डिंग बाहेर काढा, मग गृहमंत्र्यांपर्यंत सगळेच गुंतून जातील, असा दावा जरांगे यांनी केलाय. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? सरकारला जरांगे पाटलांची गेम करण्यात यश आलंय का? मराठा आंदोलक आरोप करतायत तसा जरांगे पाटलांच्या बदनामीचा डाव सुरू झालाय का? जरांगे फडणवीसांच्या खेळीने चेकमेट झालेत की मग जरांगे प्रकरण येत्या काळात फडणवीसांना जड जाऊ शकतं? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.